नमस्कार मंडळी, आपल्या प्रत्येक घराण्याची, प्रत्येक वंशाची एक आई असते, ती म्हणजेच कुलदेवी. ही देवी फक्त आपल्या पिढ्यानपिढ्याच नाही तर आपल्या आत्म्याचाही आधार असते. आणि आज आपण जाणून घेणार आहोत की खरी कुलदेवी कोण आहे हे ओळखायचं कसं, तिची पूजा का महत्त्वाची आहे आणि एक असा उपाय ज्याने आपल्याला आपली कुलदेवी समजून जाईल. ज्यांना आपली कुलदेवी माहीत नाही त्यांनी हा उपाय नक्की करून पहा. त्याआधी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर सगळ्यात पहिला आपण जाणून घेऊया कुलदेवी म्हणजे काय. तर आपल्या पूर्वजांनी एक अशी देवी आपली रक्षणकर्ती म्हणून स्वीकारलेली असते आणि पिढ्यानपिढ्या तीच देवी आपल्याला संकटातून वाचवत आलेली असते. तिच्याशिवाय घराच्या कुलाचं रक्षण होऊच शकत नाही. जगात कोणताही मुलगा जसा आईशिवाय जगू शकत नाही, तसंच कोणतेही घराणं कुलदेवी शिवाय सुखी राहूच शकत नाही. तर कुलदेवी ओळखायची कशी? खरं तर पूर्वजांना माहीत असतं की आपली कुलदेवी कोणती आहे. तरीही आपल्या घरामध्ये जे मोठे आहेत त्यांना तुम्ही जाऊन कुलदेवी विचारू शकता. त्यांनाही माहीत नसेल तर तुम्हाला काही लक्षणं दिसतील, ती लक्षणं तुम्ही ओळखा आणि जाणून घ्या की हीच तुमची आई, हीच तुमची कुलदेवी आहे. त्यातलं पहिलं लक्षण म्हणजे तुम्ही जर एखाद्या मंदिरात गेलात आणि त्या मंदिरात गेल्यावरच तुम्हाला अंगावर शहारे आले असतील, डोळ्यात पाणी आलं असेल आणि मन भारावून गेलं असेल तर समजून जा की हीच तुमची कुलदेवी आहे आणि ही तुम्हाला खुणवत आहे. दुसरं म्हणजे जर तुम्ही एखाद्या अडचणीत असाल किंवा काही जणांच्या घरी सतत आजारपण आहेत, वादविवाद आहेत, अडथळे असतात आणि ज्या क्षणी तुम्ही कुलदेवीची पूजा करता किंवा एखाद्या देवीची पूजा करता की लगेच तुमचं आयुष्य सुधारायला चालू होतं, की समजून जा ही देखील देवी तुमची कुलस्वामिनी आहे, तुमची कुलदेवी आहे. आणि तिसरं लक्षण म्हणजे हे तर खूप लोकांना आलं आहे, जसं की बऱ्याच जणांना स्वप्नात तेजस्वी स्त्रीरूप, मंदिर किंवा देवीचा हात दिसतो. हा स्वप्नातील एक संदेश असतो की हीच तुमची देवी आहे. जर तुम्ही कुलदेवीला विसरला तर त्याचे परिणाम देखील तुमच्या घरावर होतच असतात. जसं की वर्षातून एकदा का होईना कुलदेवीला भेट द्यायची असते, तिची साडी चोळणी ओटी भरायची असते, तिचा मान सन्मान करायचा असतो, पूजा करायची असते. पण या गोष्टी जर तुम्ही केल्या नाहीत तर कुलदेवी नाराज होते. जर कुलदेवी नाराज झाली तर घरामध्ये कलह वाढतो, मुलांना प्रगती मिळत नाही, पैशांची ओढाताण सुरू होते, मानसिक तणाव वाढतो, त्यासोबत संतान प्राप्ती होत नाही किंवा अनेक घरांमध्ये लग्नांच्या संदर्भित मुलांचे जे लग्न असतील त्यांमध्ये अडचणी यायला चालू होतात. आणि बऱ्याच लोकांचा असा अनुभव देखील आहे की त्यांनी त्यांच्या कुलदेवीची सेवा केल्याच्या नंतर या अडचणी त्यांच्या दूर झालेल्या आहेत. तुमचाही कोणता जर खास अनुभव असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तर ज्यांना त्यांची कुलदेवी माहीत आहे त्यांनी रोज देवीसमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा एखादा चांगला वार निवडून त्या दिवशी तुम्हाला देवीचा तुपाचा दिवा लावायचा आहे, लाल फुलं अर्पण करायचे आहेत, गोडाचा नैवेद्य करायचा आहे आणि जय जय माझ्या कुलदेवी, माझ्या घराचं रक्षण कर अशी प्रार्थना करायची आहे. त्यासोबतच जर तुम्हाला तुमच्या घराची कुलदेवी माहीत असेल तर तुम्ही कुलदेवीची पूजा करतेवेळीस ओम श्री कुलदेवे नमः या मंत्राचा जप आधी करायचा आहे आणि त्यानंतर पूजेला तुम्हाला सुरुवात करायची आहे. त्यासोबतच आता आपण या एक उपायाबद्दल जाणून घेऊया की ज्यांना कुलदेवीच माहिती नाही तर ओळखायचं कसं. अगदी सोपा उपाय आहे नारळाचा. एक तुम्हाला नारळ घ्यायचा आहे. चला तर आता आपण हा शेकडो वर्षांपासून चालत आलेला उपाय पाहून घेऊया. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर कोणत्याही एका शुभ दिवशी तुम्हाला म्हणजे शुक्रवार असो, मंगळवार असो किंवा अमावस्या किंवा नवमीच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. स्वच्छ पांढरा कपडा किंवा लाल कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यावर तुम्हाला एक स्वच्छ आणि ताजा नारळ ठेवायचा आहे आणि त्या नारळावरती हळदी कुंकू लावायचं आहे, थोडेसे अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला कापूर ठेवायचा आहे आणि कापूर जाळायचा आहे. आणि जोपर्यंत कापूर जळत नाही तोपर्यंत तुम्हाला हा नारळ हातामध्ये ठेवून देवीकडे तोंड करून बसायचं आहे, तुमच्या देवाऱ्यामध्ये बसायचं आहे, पूजा करायची आहे आणि मनातली मनात म्हणायचं आहे, आई माझी खरी कुलदेवी कोण आहे हे मला सांग, मला तुझं नाव जाणून घ्यायचं आहे. आणि हा नारळ तुमच्या डोक्यांवरून 3 वेळा फिरून परत स्वच्छ ठिकाणी ठेवायचा आहे. कापूर ठेवल्यामुळं हा नारळ तडा जातो, याला नारळ फुटला जातो. जो तुम्हाला हा उपाय 3 शुक्रवार, 3 मंगळवार किंवा कोणतेही 3 दिवस निवडून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि हे असं केल्याच्या नंतर देवी साक्षात तुमच्या स्वप्नात येऊन तुम्हाला दर्शन देईल किंवा आधी सांगितल्याप्रमाणे कोणते ना कोणते एक संकेत तर नक्की देऊन जाईल. आणि हा जर अनुभव तुम्हाला आला असेल तर मला नक्की कळवा. बऱ्याच जणांना दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी स्वप्नात देवीचं रूप दिसतं, कधी मंदिर दिसतं तर कधी कधी तिचं नाव सांगतं. कधी कधी तर असं होतं की काही लोक तुम्हाला स्वतः येऊन तुमच्या देवीचं नाव तुम्हाला सांगून जातात. तर लगेच स्वप्न पडलं नाही तर चिंता करू नका. नारळ हा पाण्यात विसर्जन करा आणि परत दुसऱ्या शुभ दिवशी तुम्हाला हाच उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला 3 वेळा 3 वेगळ्या दिवशी करायचा आहे. कोणताही संकेत तुम्हाला देवी नक्की देईल. एकदा का तुमची खरी कुलदेवी तुम्हाला समजली की आयुष्य वेगळं वाटायला तुम्हाला चालू होईल, कामं सुरळीत होतील, घरामध्ये शांतता येईल आणि मनामध्ये समाधान देखील राहील. आणि कुलदेवीच्या आशीर्वादाशिवाय कोणतीही गोष्ट होणं शक्य नाही. त्यामुळे मनामध्ये विश्वास ठेवूनच तुम्ही ही प्रार्थना आईपुढे मांडा. पण लक्षात ठेवा, तिच्या कृपेसाठी मोठ्या हवन यज्ञाची गरज नसते. फक्त श्रद्धा, साधेपणा आणि तिचं नाव आठवणं हेच पुरेसं आहे. तरीही खूप प्रयत्न करून झाले आणि तुम्हाला तुमची कुलदेवी आणखीही समजत नाही तर तुमची एखादी ग्रामदेवता असेल किंवा तुमच्या आजूबाजूची कुठल्या प्रसिद्ध अशी देवी.